इथे माझ्याकडे रिचार्जेबल फूड चॉपर आहे, ज्याच्यामुळे आपलं रोजचं काम एकदम सोपं होतं आणि झटपट होतं. बऱ्याचदा आपल्याला भाज्या कट करायला खूप वेळ लागतो, याच्यामुळे आपलं काम सोपं होईल. तर इथे माझ्याकडे हा चॉपर आहे. या चॉपरमध्ये अशा पद्धतीचे एक ब्लेड आहे आणि याच्यासोबत तीन वेगळ्या वेगळ्या कलरचे बाऊल आहेत की ज्याच्यामध्ये हे ब्लेड घालून आपण तीनही भांडी वापरू शकतो. यामधलं जे ब्लेड आहे ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं आणि धारदार आहे. याला तुम्ही पाहू शकताय, याला जे ब्लेड आहेत याला एक प्रोटेक्शन कवर दिलेलं आहे सेफ्टीसाठी. त्यामुळे जेव्हा त्याचा वापर होईल तेव्हा हे कवर तुम्ही त्याला लावून ठेवू शकता. या तीनही बाऊलमध्ये हे ब्लेड आपल्याला वापरता येतं. आता याच्यावरती अशा पद्धतीचं एक लीड दिलंय, ते लावायचं आणि ही जी मोटर आहे ही आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. एकदम सोपं आहे आणि हे बटन अशा पद्धतीने प्रेस करायचं म्हणजे आतमध्ये जे काही आपण भाज्या घातल्यात त्या एकदम छान अशा बारीक कट होतात. याच्यासोबतच अजून एक मोठं भांडं देखील आलेलं आहे, ज्यामध्ये मोठं ब्लेड आहे या पद्धतीचं. याला देखील एक सेपरेट लीड आहे, अशा पद्धतीने फक्त ठेवायचं आणि याच्यावरती ही मोटर लावून घ्यायची आणि फक्त एकदाच बटन प्रेस करायचं. एकदम सोपं आहे वापरायला. याच्यासोबत हे चार्जिंगचं केबल दिलेलं आहे. हा रिचार्जेबल चॉपर आहे. इथे या मोटरला चार्जिंगचा पोर्ट दिलेला आहे. एकदा चार्जिंग करून घ्यायचं आणि नंतर कुठेही तुम्ही हे वापरू शकता. लाईटजवळ थांबण्याची अजिबात गरज नाही, कुठेही बसून तुम्ही हा चॉपर वापरू शकता. याच्यासोबत हे अँटी स्किड मॅट देखील आलेलं आहे. याच्यावरती हा चॉपर ठेवायचा. यामध्ये मी एक कांदा कट करून दाखवते. कांद्याचे मोठे मोठे मी तुकडे करून घेतलेले आहेत. याच्यावरती जे छोटं लीड आहे ते लीड लावायचं आणि याच्यावरती मोटर ठेवायची. फक्त एकदा दोनदा प्रेस करायचं, एकदम छान बारीक असा कांदा कट होतो. मी दाखवते तुम्हाला, एकदम बारीक असा कांदा कट झालाय. आता यामध्ये धारदार ब्लेड आहेत, त्यामुळे हात न घालता याच्यासोबत अशा पद्धतीचा एक स्पॅच्युला देखील मिळतो, तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. इथे पाहताय तुम्ही एकदम बारीक असा कांदा कट झालेला आहे. कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये कट करू शकता. हा यामधला मोठा चॉपर आहे. जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल, बारीक करायचं असेल तर हे तुम्ही वापरू शकता. इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकनचा किमा मी यामध्ये बनवते. चिकनचे तुकडे यामध्ये घालायचे, याला जे लीड आहे ते लावायचं आणि याच्यावरती मोटर ठेवायची. मिक्सरमध्ये सुद्धा एवढ्या फास्ट होत नाही, एवढ्या स्पीडने यामध्ये मस्त असा याचा किमा बनवून तयार झालेला आहे.
मिक्सरमध्ये पण बऱ्याचदा असा आपण किमा बनवायला गेलो तर बारीक मोठे तुकडे राहण्याची शक्यता असते, पण या चॉपरमध्ये अगदी व्यवस्थित असा हा किमा तयार झाला आहे, सगळा एकसारखा असा झाला आहे. हा चॉपर वापरायला एकदम स्मूथ आहे. मला तरी हा प्रचंड आवडला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचदा कोशिंबीर बनवायला आपल्याला भाज्या बारीक बारीक कट करायला लागतात, तर हा चॉपर अतिशय उपयुक्त ठरेल. जर हा चॉपर तुम्हाला मागवायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता.